काँग्रेसच्या खोट्या प्रचारामुळे महायुतीचा पराभव, माजी खासदार डॉ. हिना गावित यांचा दावा. लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात माझा पराभव खोटा गैरसमज पसरवल्यामुळे झाला आहे. काँग्रेसने भाजप चारशे पार गेला तर आरक्षण आणि संविधान बदलले जाईल असा अपप्रचार केल्याने त्याचा फटका आम्हाला बसल्याचे भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले. काँग्रेस आणि विरोधकांनी मतदारसंघात खोटा प्रचार करून गैरसमज पसरवला. आरक्षण आणि संविधान बदलण्याचा खोटा प्रचार त्यांनी केला. मतदार या खोट्या प्रचाराला बळी पडले आणि नंदुरबारमध्ये नव्हे तर महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठी किंमत मोजावी लागली आहे. नंदुरबार मतदारसंघात गेल्या दहा वर्षात मतदारांना दिलेली आश्वासनं पूर्ण केली आहेत. काही कामे आचारसंहितेमुळे बाकी राहिली, निवडणुकीनंतर ती होणार आहेत. त्यामुळे या कामाचे श्रेय कुणीही घेऊ नये असा टोला हिना गावित यांनी नवनिर्वाचित खासदाराला लगावला आहे.
नंदुरबार लोकसभेमध्ये जो निकाल लागला तो आदिवासी लोकांमध्ये जो एक खोटा प्रचार, एक गैरसमज संविधान आणि आरक्षणाबद्दल पसरविण्यात आला, त्याच्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेले आहे. जे कोणी पुढारी समजत असतील की हा विजय त्यांचा आहे किंवा त्यांच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे, तर त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे की त्यांच्या गावामध्ये, ते ज्या गावाचे आहे किंवा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्या गावांमध्ये मला महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळाला आहे. मग ते नंदुरबार शहर असो, नंदुरबार विधानसभा असो, शहाद्याचा सारंगखेडा असो किंवा नांदरखेडा गाव असो किंवा संपूर्ण नंदुरबार विधानसभा असो, सर्वीकडे मला या ठिकाणी लीड मिळालेला आहे. मतदान लोकांनी मला केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी जो उमेदवार निवडून आला आहे त्यामध्ये या पुढाऱ्यांचं कुठलंही श्रेय नाही, त्यांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही. हे तर एक खोटा प्रचार जो संपूर्ण महाराष्ट्रभर, फक्त आपल्याकडेच नव्हे, ऑल ओव्हर महाराष्ट्र जो एक खोटा प्रचार, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला, त्याचा परिणाम हा आहे. त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.